भाजपने जी आरच्या माध्यमातून सर्वांनाच गंडवले आहे, ॲडव्होकेट Prakash Ambedkar यांचा आरोप. ओबीसींना स्वतःच्या हक्कासाठी लढावं लागेल, ॲडव्होकेट Prakash Ambedkar. संविधानाने दिलेल्या समतेचा समाज घडविण्यासाठी समता सैनिक दल काम करणार, एस के भंडारे. जालना जिल्हा शल्यचिकित्सकांच्या तोंडाला काळे फासण्याचा वंचित बहुजन आघाडीचा इशारा, रुग्णांची हेळसांड होत असल्याचा आरोप. नागपूर येथे वडार समाजाकडून बाळासाहेब आंबेडकर यांचा आभार सोहळा. शहीद सोमनाथ सूर्यवंशींना आदरांजली देऊन एकशे वीस शालेय विद्यार्थ्यांचा सत्कार. जगप्रसिद्ध फॅशन डिझायनर जॉर्जिओ अरमानी यांचे एक्क्याण्णव्या वर्षी निधन. रेणापूर तालुका वंचित बहुजन आघाडीची कार्यकारिणी बैठक उत्साहात संपन्न. बारामती शहरासाठी वंचित बहुजन आघाडीच्या मुलाखती व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी बैठक संपन्न. भ्रष्ट क्लासेस विरोधात सम्यक विद्यार्थी आंदोलन आक्रमक. बार्टीने सात दिवसात निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. कोथरूड प्रकरण पीडित मुलींना न्याय मिळवून देण्यासाठी Vanchit Bahujan Aaghadi न्यायालयात, पुढील सुनावणी पंधरा सप्टेंबर रोजी.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.